You are now about to witness the strength of street knowledge.
Hi, good morning. कसे आहेत सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. सकाळची गडबड चालू आहे, आपली नेहमीचीच असते. डबे करायचे असतात मुलांचे, मुलं शाळेला जाणार असेल मुलांचे, नवऱ्याचा, आपला, जर आपण बाहेर पडणार असू तर ही सगळ्या घराघरांमध्ये ही स्थिती आहे घड्याळाच्या काट्यावर. आणि शहरात तर माहिती आहे असंच जीवन घड्याळाकडे बघत बघतच करायचं सगळं. थोडंसं जर गावाला वगैरे असं थोडं रिलॅक्स असतं, पण शेवटी हेच रुटीन सर्व बायकांचं असतं. उठलं की पहिले किचनमध्ये यायचं. तर सांगायचं काय, सकाळी सकाळी आपली अशी गडबड असते आणि माझी पण चालू आहे. चपात्या एकीकडे करते, भाजी एकीकडे, चहा, असं सगळं चालू आहे. आणि आता बघा, अवतार आहे गाऊनवाला, काय करणार, कारण घरात तर आपण मेकअप करून सकाळी सकाळी <laughs> बसत नाही आणि सोशल मीडियावर यायचं म्हणून काय आपण मेकअप करून सतत राहू शकत नाही ना. जे आहे जसं आहे नॉर्मल लाईफ आपलं, तर तुमचं काय माझं काय. आणि आपण कुणी जरी काय म्हणतात एखाद्या पदावर काम करत असू, काय असू, किंवा कोणती पण महिला डॉक्टर असू देत, इंजिनियर असू देत, किंवा काहीही असू देत, किंवा अजून कोणी एखाद्या क्षेत्रात काम करत असू दे, पण घरी असली की ती असते फक्त आणि फक्त एक गृहिणी. हेच तर खरंच जीवन आहे. आणि एकदा का तिचं आवरलं आणि ती घरातनं बाहेर पडली की त्यावेळी ती घरदार विसरून जाते. त्या ज्या ठिकाणी ती कामाच्या ठिकाणी तिला आठवण पण होत नाही की घरी काय असेल, तिथे ती मन लावून काम करते. म्हणजे स्त्री किंवा पुरुष दोघांचंही तसंच आहे. आणि बघा, माझ्या चपात्या अशा असतात की मी आकार गोल असं काय बघत नाही, आपलं पटापट करायचं आणि मोकळं व्हायचं. मग ती फुगलीच पाहिजे आणि ती गोलच झाली पाहिजे, घाई गडबड असते. त्याच्यामुळे हे बघा, जे आहे ते असं आहे बघा. तर आता अहोंचं चाललं आहे ब्रेकफास्टची तयारी, फ्रूट्स कट करायचं, नंतर टिफिनसाठी सॅलड कट करायचं, हा नित्यक्रमच आहे. आणि कसं असतं, एकदा का घरातल्यांनी आपापली कामं वाटून जबाबदारीने केली की सगळं सोपं होऊन जातं. बाय. चला आता राहिलं आहे फक्त झाडांना पाणी घालायचं, ते घालून घेते. चला झालं सगळं आवरून, टिफिन वगैरे रेडी झाला, अहो गेले. आता एक्सरसाइज, yoga टाईम. एक सांगू का तुम्हाला, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शारीरिक व मानसिक स्वास्थ्याला पर्याय नाही, बाकी सगळं आपसूक मागून येतं. त्याच्यामुळे काय करायचं, ज्यातनं आनंद मिळतो ना ते ते करायचं. मी तरी करते आणि करून बघते.
आपापल्या कुवतीनुसार तब्येतीला अनुसरून व्यायाम करायलाच पाहिजे ना. घरच्या घरीच करण्यासारखं प्राणायाम, सूर्यनमस्कार, योग, ध्यान, त्राटक काहीही असो, स्वतःसाठी एक तासभर तरी वेळ दिलाच पाहिजे. प्रसन्नता, ताजेपणा, उत्साह, शुद्ध ऑक्सिजन असं बरंच काही सकाळी गवसतं. मुख्य म्हणजे सकारात्मक ऊर्जा प्रचंड भिनते. शिवाय आतल्या आत आपण स्वगत मनीच्या गुजगोष्टी आपल्या चालूच असतात. अशावेळी आपसूक अंतर्मनाचा आंतरिक पाठिंबा मिळत जातो. म्हणून ठेवावा दिवसात आपल्यासाठी एक तास खास. जिम, योगासनं, धावणं, कुठलाही खेळ, चालणं असो, एरोबिक्स, झुंबा, पोहणं, हसणं, सायकलिंग यातलं काहीही करा. दुःख अनेक असतात आणि ते कुणाला चुकली आहेत, पण उपाय एकच, दररोज कमीत कमी एक तास स्वतःसाठी. एखादा खेळ आवडीने खेळा, जमेल तसा, जमेल तिथं, जमेल तेवढा व्यायाम करा. तुम्हाला ज्यातनं आनंद मिळतो ते करा. हसा, हसवा, ज्यानं तुमच्या चेहऱ्यावर हास्य फुलतं ना ते करा. जे जे कराल त्याचा आनंद घ्या, वाटा आणि हे सगळं सांगण्यामागचा उद्देश एकच की मला खूप चांगला व्यायाम येतो असातला काही भाग नाही, पण मी पण शिकते.
उपभोगा.
आता मी एक क्लास लावला आहे सौरभ बोत्रा यांचा योगाचा, त्याच्यामध्ये मी आता शिकते आता yoga करायचे. कारण आपल्याला कसं प्रॉपर ज्ञान हवं ना, गुरु हवाच ना कोणी ना कोणीतरी. एक्सरसाइज झाली, देवपूजा झाली, आता ब्रेकफास्ट करायचं आणि निघायचं. पण आज काय माहिती आहे का, एका विशेष कार्यक्रमाला जायचं आहे, पण सुट्टी घेता येणार नाही आहे. त्याच्यामुळे संध्याकाळी आल्यावर खूप गडबड होणार आहे. काय कशी तयारी होणार काय माहिती नाही. आकाशचा मित्र आहे, लहानपणापासून ना 3 बेस्ट फ्रेंड आहेत ते. आमच्याच फ्लोअरवरती फर्स्ट फ्लोअरला तो राहतो आणि एक आता इथे नाही येतो दुबईला. तर तिघांची मैत्री इतकी घट्ट आहे ना, तर त्याच्या मित्राच्या मुलीचा बर्थडे, तर संध्याकाळी जायचं आहे. त्यामुळे संध्याकाळचं काही स्वयंपाकाचं एवढे हे टेन्शन नाही. शर्मिलाला पण आराम आहे. मी आता सकाळची सगळी कामं आवरलेत, फक्त वेळेत पोचणं गरजेचं आहे तिथे. बघूया आता कसं कसं होतं. चला आता भेटूया आपण संध्याकाळीच. चला हो, मी रेडी आहे. आज birthday party ला जायचं आहे. यायला 7 वाजले. पटकन साडी नेसली. ही साडी मी दिवाळीत घेतली होती. दिवाळीत मी वेगळा ब्लाऊज घातला होता, तर हा ब्लाऊज घातला आहे आणि आता निघायचं आहे. अहो ओरडत आहे, आकाश गेलाय पुढे. चला, बरी वाटते. घाई घाई पार्लरमध्ये जायचं होतं पण उशीरच झाला यायला. म्हटलं जाऊ दे, तसेच पटकन बांधले आता केस. चला निघूया. झालं झालं, कसं बसं आवरून पोचलो बाबा एकदाचे कार्यक्रमाच्या ठिकाणी. क्या है अभी बर्थडे किसका है?
माहित आहे का? इसकी फेवरेट डिश है अंगूरी बासुंदी.
हाँ, अंबोली बासुंदी उसको अच्छा लगता है.
पसंद है, तिला आवडलेलं, तिला खूप आवडलेलं इव्हेंट मध्ये.
हो हो मायरा देख, आकाश, आकाश चाचू.
होय मायरा, होय. होय.
हो, पण ते तुझं बघायला बरं वाटतंय.
अंजूचा पण बर्थडे आहे.
हा, अरे अंजू का बर्थडे आहे.
अंजूचा पण बर्थडे.
Happy birthday.
काही नाती, काही माणसं अशी असतात ना की ज्यांच्यासाठी आपल्याला किती आपण दमून भागून आलो तर वेळ काढावाच लागतो, कारण ही माणसं ना आपल्या हाकेला धावून येणारी, आपली जीवाभावाची असतात. आणि असाच हा आकाशचा मित्र, त्याच्या मुलीचा वाढदिवस, म्हणजे थोडक्यात माझी नातच ना, तोही माझ्या मुलासारखाच. आणि ते लोकं घरी येतात, छान गप्पा करतात, म्हणजे लहानपणापासून त्यांना बघितलेलं आहे. तर या कार्यक्रमाला आज यायचं म्हणजे यायचं असं तिने मला सांगितलंच होतं. आणि तिचा अंजूचा पण बर्थडे, म्हणजे मुलीचा आणि आईचा एकाच दिवशी, किती छान. birthday celebration झालं, आता डिनर. तर मला विचारतात की सलाडच का खाते, <laughs> बाकीचं पण खा. तर आम्ही ठरवलं आहे कंट्रोलमध्येच खायचं. म्हणजे मी तुम्हाला म्हटलं आहे ना, आपण कुठे बाहेर पार्टीला वगैरे गेलं तर सगळं खायचं, पण थोडं थोडं, जिभेची चव पुरवायची पण प्रमाणात. घेतलं मी आईस्क्रीम, असं काही नाही. आणि काय म्हणतं ना, आपण कितीही तयार झालो, मेकअप केला थोडं तरी, तर तो दिवसभराचा थकवा जाणवतच होता आणि घाई गडबडीतली तयारी, पण वेळेत पोचलं हे महत्त्वाचं. जेवून आम्ही निघालो, कारण आकाश थांबणार होता, काही लोकं थांबले. छान झालं birthday celebration आणि छान सजावट, डेकोरेशन मस्तच होतं, मला आवडलं. झाला बर्थडे खूप छान सेलिब्रेट आणि जेवण पण छान होतं. आम्ही लवकर आलो पुढे, आकाश थांबला आहे कारण त्याचा मित्र आहे म्हटलं ते सगळं आवरेपर्यंत त्याला थांबायचं होतं. तर आम्हाला उद्या पुन्हा जायचं आहे. कसं असतं, उद्या काय सुट्टी नाही, वर्किंग डे आहे ना, आणि आज पण वर्किंग होतं, त्याच्यामुळे तिथून येऊन सगळं आवरून झटपट आम्ही निघालो. चला तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. हां, आणि ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. Bye, good night.